Akola जिल्ह्यात थंडीचा कडाका दिवसेंदिवस वाढत चालला आहे. तापमानात झपाट्याने घट होत असून दिवसाही गारठा जाणवतो आहे. नागरिकांनी उबदार कपड्यांचा आधार घेतला असून शहरासह ग्रामीण भागात ठिकठिकाणी शेकोटा पेटवून ऊब घेतली जात आहे. Akola जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून थंडीची लाट कायम असून तापमानात झपाट्याने घसरण होत आहे. वातावरणातील अचानक बदलामुळे दिवसभर हवेत गारवा तर सायंकाळनंतर प्रचंड थंडी जाणवते आहे. शहरातील रस्त्यांवर, चहाच्या टपऱ्यांवर आणि गल्लीबोळात शेकोट्यांभोवती नागरिकांची गर्दी दिसत आहे. गेल्या आठ दिवसांपासून वाढलेल्या गारठ्यामुळे स्वेटर, जॅकेट आणि कानटोपी कपाटातून बाहेर पडले आहेत. घरातील पंखे थंडावले असून नागरिक आता उबदार कपड्यांच्या आश्रयाला गेले आहेत. थंडीचा सर्वाधिक परिणाम ग्रामीण भागात जाणवत असून पहाटे आणि रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार अकोल्यात किमान तापमानात दररोज दोन ते तीन अंशाची घट होत आहे. रात्री आणि पहाटे तापमान अकरा ते बारा अंशावर आले असून येत्या काही दिवसात थंडीचा कडाका आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. थंडीपासून बचावासाठी नागरिकांनी सावध राहावे, उबदार कपडे वापरावेत आणि विशेषतः वृद्ध व लहान मुलांची काळजी घ्यावी असा सल्ला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिला आहे.
थंडीचं प्रमाण दोन तीन दिवस झाले जरा जास्तच वाढलेलं आहे. सकाळी मॉर्निंग वॉकसाठी फिराय फिरायचं जरी म्हटलं ना तरी स्वेटरशिवाय बाहेर निघता येत नाही. मग आता तेच थंडी वाढली आहे आणि स्वेटरही आवश्यक आहे, म्हणून मग आम्ही आता स्वेटरची खरेदी करायला आलेलो आहे. आणि गर्दी पाहता असं वाटत आहे की सगळीकडे सगळ्यांनाच आता स्वेटरवर जास्त भर वाढला आहे लोकांचा. त्या लोकांचाही खप वाढत आहे, आपल्याही गरजा भागत आहेत.
थंडी खूप वाढली आहे आणि मुलांना शाळेत जाताना वगैरे खूप जास्त थंडीचा त्रास होत आहे. त्याच्यामुळे आम्ही स्वेटर, टोपी वगैरे मुलांचे जे काही लागणार आहे थंडीपासून संरक्षण होण्याचे ते सर्व घ्यायला आलो आहे. आणि अकोल्यातील सग म्हणजे सर्वांनीच आता काळजी घेतली पाहिजे. ज्यांना हृदय ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी खास करून तर थंडीसाठी विशेष काळजी घेतली पाहिजे.